पोल्ट्री होती एकेकाळी, बरोबर नाही?
हा, पोल्ट्री होती.
तुम्हाला अचानक दिसला साप हा?
आज दुपारी अचानक.
अचानक दिसला. तर खूप दिवस वापरात पण नाही आहे अशा ठिकाणी. आणि शिवारामध्ये हे बसलेली पोल्ट्री जी हलत आहे, हे सापाची हालचाल लक्षात घ्या. जागा आहे तेवढी सरकण्याचा प्रयत्न करतात. आतलं बीळ उंदराने काढल्यामुळे उंदीर हा जगातील सर्वात मोठे बीळ काढणारा प्राणी असल्यामुळे अंदाज लावता येत नाही. आणि साप अशी येऊन खरं तर शेती शिवारात मोठ्या प्रमाणात राहतात, असं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा नाग पण आहे, तुम्ही बघू शकता. त्याला पण आपल्याला व बघून भीती वाटते, आपल्यापासून तो लांब जाण्याचा प्रयत्न पण करतो. आणि जेव्हा जागा राहत नाही किंवा त्याला भीती वाटते तेव्हा आपल्यावरती असा फणा काढून तो अटॅक करण्याचा प्रयत्न करतो. पण आप स्वतःही तो घाबरत असतो आणि त्यामुळे हे बघा, उंदीर पण खाल्लाय त्यानं. आणि उंदराने सोडून दिलेल्या बिळात, म्हणून आयत्या बिळात नागोबा असं म्हटलं जातं आहे. आपल्याला काही वेळेला तो भीती दाखवण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो भीतीचा सिग्नल म्हणावा लागेल, जो फणा काढतोय तो, म्हणजे चावण्यासाठी म्हणण्यापेक्षा आपल्याला आत्मसंरक्षणासाठी तो फणा उगारतो, तो सिग्नल आहे. उंदीर मोठा मोठा काढला लगेच मी त्याला बंद करीन. पाच वर्ष वयाचा हा नाग आहे. आपल्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात उंदीर बेडूक राहण्याची जागा असल्यामुळे साप ही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात असतात. शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. जून सप्टेंबर या दरम्यान मोठ्या प्रमाणात सर्पदंशही होत असतात, त्यामुळे साप दिसण्यापेक्षा तुम्हाला चावतोय या यासाठी दिसणं तो फार महत्त्वाचं आहे. दिसल्यानंतर घाबरू नका, न दिसता मात्र तुम्ही काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.